सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
अंकलखोपमध्ये बारा जानेवारीला घुमणार यशवंत श्री दोन हजार सव्वीसचा शड्डू, राज्यस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धेचं आयोजन. तरुण पिढीला व्यसनाधीनतेपासून दूर ठेवून त्यांना खेळाकडे आकर्षित करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अंकलखोप व महेश हजारे मित्रमंडळ यांच्या वतीनं यशवंत श्री दोन हजार सव्वीस या राज्यस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण गौरव समितीचे प्रदीप कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशनच्या मान्यतेने ही स्पर्धा बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सहा वाजता अंकलखोप येथील हनुमान मंदिराजवळ रंगणार असल्याची माहिती पैलवान संजय शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या स्पर्धेमध्ये एकूण सात वजनी गट असून प्रत्येक गटात पाच बक्षिसे दिली जाणार आहेत. मुख्य तीन टायटल्स आणि लाखो रुपयांच्या रोख पुरस्कारांमुळे ही स्पर्धा शरीर सौष्ठवपटूंसाठी मोठी पर्वणी ठरणार आहे. तालुक्यातील युवकांमध्ये व्यायामाची ओढ निर्माण व्हावी यामागचा मुख्य हेतू असून यावेळी महेश हजारे, सचिन कुऱ्हाडे, तुषार सूर्यवंशी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. परिसरातील क्रीडाप्रेमींनी या भव्य स्पर्धेचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अंकलखोप जनसंपर्क कार्यालयाच्या वतीनं यशवंत श्री दोन हजार सव्वीस या भव्य राज्यस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धेचं आयोजन दिनांक बारा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता अंकलखोप या ठिकाणी आपण केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अंकलखोप जनसंपर्क कार्यालय आणि महेश भैया मित्रमंडळाच्या वतीनं या भव्य राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये सात वजनी गटामध्ये या स्पर्धा होणार असून टायटल, स्मृतिचिन्ह आणि रोख बक्षीस असं या स्पर्धेचं स्वरूप असणार आहे. महाराष्ट्रातील शरीरसौष्ठवपटूंना मी या निमित्तानं आवाहन करतो की आपण या स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं. आज तरुणांमध्ये जी काही व्यायामाच्या बाबतीत अनास्था निर्माण झालेली आहे आणि विशेष करून पलूस तालुक्यामधल्या तरुणांनी व्यायामाकडे आकर्षित व्हावं, सदृढ शरीर आणि मजबूत मनगट आणि शांत मन निर्माण होण्यासाठी तालुक्यातली सुसंस्कृत पिढी निर्माण व्हावी यासाठी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावानं आपण भव्य ही शरीरसौष्ठव स्पर्धा आयोजित करतोय. तालुक्यातील जास्तीत जास्त युवक युवकांनी या स्पर्धेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि एक चांगला संदेश घेऊन आपण स्वतः या स्पर्धेच्या माध्यमातून जास्तीत जास्त म्हणजे आपला तालुका हा पूर्वी पैलवानांचा तालुका म्हणून ओळखला जायचा, यापुढे सदृढ तरुणांचा तालुका म्हणून हा ओळखला जावा. भारत हा जगातला सर्वात तरुणांचा देश म्हणून ओळखला जातोय, तर या तरुणांनी या स्पर्धेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन मी या निमित्तानं करतो. धन्यवाद.